नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये 100% अनुदानित शिक्षकेतर शिक्षक आणि इतर महत्त्वाच्या पदांची पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. श्री जागेश्वर विद्यालय, वाडेगाव, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला, 100% अनुदानित. ही जाहिरात शिक्षकेतर कर्मचाऱ्याची अकोला जिल्ह्यातील आहे. विद्यालयाचे नाव आहे श्री जागेश्वर विद्यालय, वाळेगाव, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला. 100% अनुदानित. अनुदानाचा प्रकार 100% अनुदानित पाहिजेत. माननीय शिक्षणाधिकारी, माध्यमिक, जिल्हा परिषद अकोला यांचे जाहिरात परवानगी पत्र क्रमांक, जावक क्रमांक दिला आहे. दिनांक आहे 13/1/2025, म्हणजेच 13 जानेवारी 2025 अन्वये खालील शिक्षकेतर सेवक पद चतुर्थ श्रेणी पदे वगळून भरावयाचे आहेत. तर या ठिकाणी शिक्षकेतर सेवक पद भरावयाचे आहे चतुर्थ श्रेणी पदे वगळून. तर या ठिकाणी शिक्षकेतर सेवक पद भरती करण्यात येत आहे. अनुक्रमांक 1, पदाचे नाव कनिष्ठ लिपिक, ज्युनियर क्लर्क या पदाची भरती होत आहे. शैक्षणिक पात्रता HSC, MSc IT, typing Marathi 30, typing इंग्रजी 40. तर पहा, ज्युनियर क्लर्क या पदासाठी शैक्षणिक पात्रता आहे 12वी, MSc IT, typing Marathi 30, typing इंग्रजी 40. पदसंख्या 1 जागा. त्यानंतर आहे अनुक्रमांक 2, पदाचे नाव किंवा पदनाम प्रयोगशाळा सहाय्यक, लॅबॉरेटरी असिस्टंट. शैक्षणिक पात्रता HSC विज्ञान विषयासह उत्तीर्ण, 12वी सायन्स विषयासह उत्तीर्ण. पदसंख्या 1 जागा. पदाचा संवर्ग, जातीचा प्रवर्ग पहा. सदर पदे अनुसूचित जमाती ST, schedule tribes, भटक्या जमाती ब, NTB प्रवर्गातून भरावयाची आहे. शेरा. सदरील पदाकरिता वयोमर्यादेची अट व वेतनश्रेणी शासन नियमानुसार राहील. महत्त्वाची सूचना आहे उमेदवारांसाठी. सदरील पदाकरिता वयोमर्यादेची अट व वेतनश्रेणी म्हणजेच मानधन किंवा पगार शासन नियमानुसार राहील. इन्फॉर्मेशन सूचना. पात्र व इच्छुक उमेदवारांनी अर्जासह मूळ प्रमाणपत्र व साक्षांकित केलेल्या प्रतीसह मुलाखतीकरिता शुक्रवार दिनांक 14 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजता श्री जागेश्वर विद्यालय, वाळेगाव, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला येथे स्वखर्चाने उपस्थित राहावे. उमेदवारांना स्पष्ट सूचना दिली आहे. पात्र व इच्छुक उमेदवारांनी आपल्या अर्जासह ओरिजिनल डॉक्युमेंट्स म्हणजेच मूळ प्रमाणपत्र व त्या मूळ प्रमाणपत्रांच्या झेरॉक्स प्रती साक्षांकित करून, म्हणजे साक्षांकित केलेल्या प्रतीसह मुलाखतीकरिता शुक्रवार दिनांक 14 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजता श्री जागेश्वर विद्यालय, वाडेगाव, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला येथे स्वखर्चाने उपस्थित राहावे. टीप: वरील दोन पदांपैकी अनुसूचित जमाती ST schedule tribe एक पद व भटक्या जमाती NTB एक पद भरण्यात येतील. मुख्याध्यापक ऑब्लिक अध्यक्ष, श्री जागेश्वर व कनिष्ठ महाविद्यालय, वाडेगाव, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला. जाहिरात क्रमांक 2, required France Alien School of Experience. Address: FTI campus, Seven Hills, Jalna Road, Aurangabad 431005. Phone number 0240-2974040 आणि ही वेबसाईट दिली आहे. टीचर्स रिक्वायर्ड, शिक्षक पाहिजेत. इन्फॉर्मेशन सूचना: The ideal candidates should possess one, good command over English, इंग्लिशवर प्रभुत्व असायला पाहिजे चांगले. दोन, B.Ed oblique M.Ed, शैक्षणिक पात्रता B.Ed oblique M.Ed असायला पाहिजे. त्यानंतर तीन, सब्जेक्ट्स, विषय दिले आहे: इंग्लिश, हिंदी, मराठी, मॅथमॅटिक्स, सायन्स. सायन्समध्ये पहा विषय फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी. त्यानंतर आहे social science and computer. Four, willing to be train and work as a team member. त्यानंतर दिलं आहे CBSE application number 1131212. शेवटी पहा, please email your CV oblique resume with all the documents at the earliest. कृपया आपला CV किंवा रिझ्यूम ईमेल करायचा आहे सर्व डॉक्युमेंटसहित लवकरच. टू ईमेल आणि हा ईमेल ॲड्रेस दिला आहे or submit in the school office. जाहिरात क्रमांक 3, Kolhapur Institute of Technologies, College of Engineering, Kolhapur, empowered autonomous. Address दिला आहे, ईमेल ॲड्रेस दिला आहे, कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. AICTE and DT approved, NAAC A+ grade, NBA accredited. Wanted पाहिजेत. Applications are invited for the following post on purely temporary basis. तर पहा, अर्ज मागवण्यात येत आहे खालील पदासाठी टेम्पररी बेसिसकरिता, प्युअरली टेम्पररी बेसिसकरिता. सिरियल नंबर 1, पोस्ट, पदाचे नाव librarian. Qualification 1, MLib in library science, information science with at least 55% marks. तर पहा, लायब्रेरियन या पदासाठी एक नंबरची शैक्षणिक पात्रता आहे MLib in library science comma information science with at least 55% marks. Second, NET or SET oblique SLET or PhD. Total post एक जागा. त्यानंतर आहे सिरियल नंबर 2, पोस्ट, पदाचे नाव वार्डन. क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता graduate in any discipline and experience in relevant field. कुठल्याही शाखेमध्ये ग्रॅज्युएट असणं गरजेचं आहे आणि रिलेव्हंट फील्ड, संबंधित फील्डमध्ये अनुभव आवश्यक आहे. टोटल पोस्ट एकूण दोन जागा, one for boys hostel and one for girls hostel. Information सूचना: Apply to the Secretary, Kolhapur Institute of Technologies, College of Engineering, Kolhapur, Empowered Autonomous, with relevant documents within 15 days on email. तर 15 दिवसाच्या आत या दिलेल्या ईमेलवर अप्लाय करायचं आहे. Salary will be based on qualification and experience. मानधन किंवा वेतन शैक्षणिक पात्रता म्हणजेच गुणवत्ता आणि अनुभवानुसार या ठिकाणी मिळणार आहे. Director secretary.
जाहिरात क्रमांक 4, इरा International School, a legacy of 30 years in education. शाळेचे नाव इरा इंटरनॅशनल स्कूल. ॲड्रेस दिला आहे P15, MIDC area, Butibori, Nagpur, Maharashtra dash 441122. CBSE affiliation number 1130040. School code 30021. Seeks passionate and dedicated professionals for the 2025-2026. Teachers, शिक्षक पाहिजेत. PRT, primary teacher, विषय मॅथ, इंग्लिश, EVS. त्यानंतर आहे TGT, trained graduate teacher, विषय मॅथ, इंग्लिश, SST, social studies. त्यानंतर आहे पदाचे नाव PGT, post graduate teacher, accounts. त्यानंतर पहा, शैक्षणिक पात्रता graduate oblique PG and B.Ed with minimum 2 years experience. या ठिकाणी शैक्षणिक पात्रता आहे या दिलेल्या पदासाठी कमीत कमी ग्रॅज्युएट, पदवीधर किंवा PG and B.Ed with minimum 2 years experience, कमीत कमी 2 वर्षाचा अनुभव. त्यानंतरचे पद आहे लायब्ररियन. शैक्षणिक पात्रता B.Lib oblique M.Lib with minimum 2 years experience. त्यानंतर आहे पदाचे नाव ॲडमिन ऑफिसर. मिनिमम शैक्षणिक पात्रता, सॉरी, शैक्षणिक पात्रता graduate oblique PG with minimum 8 years experience in school. त्यानंतर आहे पदाचे नाव ॲडमिशन काउन्सिलर. शैक्षणिक पात्रता graduate with minimum 1 year experience. त्यानंतर आहे पदाचे नाव इंडियन म्युझिक. शैक्षणिक पात्रता graduate in Indian oblique classical to teach tabla, drums, harmonium. त्यानंतर आहे पदाचे नाव वेस्टर्न म्युझिक. शैक्षणिक पात्रता graduate in music oblique instruments, drums, conga, keyboards, guitar. त्यानंतर आहे पदाचे नाव नर्स. शैक्षणिक पात्रता vocational ANM course with minimum 2 years experience. तर पहा, नर्स या पदासाठी शैक्षणिक पात्रता वोकेशनल ANM course, त्याचबरोबर 2 वर्षाचा अनुभव. त्यानंतर आहे शेवटचे पद स्टुडंट काउन्सिलर. शैक्षणिक पात्रता graduate in physiology or diploma in student counselling with 2 years experience. Student काउन्सिलरसाठी शैक्षणिक पात्रता आहे ग्रॅज्युएट इन फिजिओलॉजी किंवा diploma in student counselling with 2 years experience. Apply now. Scan the QR code or visit. तर या ठिकाणी अर्ज सादर करायचा आहे. वेबसाईट दिली आहे टू सबमिट your application आणि कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे.